नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही मोशी गावामध्ये आहोत आणि मोशी गावातील या ठिकाणी लक्ष्मीनगरमध्ये आहोत. लक्ष्मीनगर येथे कुत्र्यांचा जो आहे तो सुळसुळाट खूप मोठ्या प्रमाणात वाढलाय. अक्षरशः नागरिक रस्त्यावरून जात असताना नागरिकांनी नागरिकांना जो आहे तो कुत्र्यांनी चावा घेतल्याचा जो आहे तो प्रकार घडलेला आहे. खरं तर आपण पाहतोय की सध्या मुलांना शाळेत सोडण्यासाठी सध्या महिला वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात असतो, कारण पुरुष मंडळी जे आहे ते कामावरती गेल्यानंतर महिलांकडे त्या मुलांची जबाबदारी असते आणि मुलांनाच शाळेत सोडण्याची जबाबदारी महिलांकडे असते. आणि दीदी हिला त्या ठिकाणी तिचे वडील आहेत, शाळेत सोडायला जात असताना तिच्यावरती वडिलांसोबत असताना आणि शक्यतो म्हणजे ती गाडीवरती होती. सगळ्यात महत्त्वाचं जे भटके कुत्रे आहेत, त्या भटक्या कुत्र्यांनी तुला चावा घेतलाय वडील गाडीवरती असताना सुद्धा. तर घडलेला प्रकार काय होता नेमका, कसा होता?
आम्ही अ, गाडीवरती म्हणजे सकाळी मला बाबा सोडायला चालले होतं क्लासला जायचं म्हणून. तर अ, गाडीवर जात असताना अचानकच अ, तीन चार कुत्रे आली आणि जोराजोराने भोकायला लागली. तर आणि अचानकच त्यांनी माझ्यावरती हल्ला केला. सो तेव्हा लागलं त्यांच्या, म्हणजे चावा घेतला त्यांनी. आणि जे थोडंसं मी हे केल्यानंतर समजा माझा बचाव करण्यासाठी थोडंसं गाडीवरून अचानक उतरली वगैरे, तर मग ते प पळाली साईडला.
पळाले. काय वाटतं तुला सध्या आता परिसरात तू कंटिन्यू शाळेमध्ये जातील, सहाशे दिवसेंदिवस कुत्रे इथं असेच असतात का?
रोजच असतात. रोज सकाळी आम्हाला जावं लागतं लवकर सकाळ सकाळ. ते रोजच येतात, भुंकतात वगैरे. तर वाचवण्यासाठी आम्हाला काहीतरी त्यांच्यावर दगड वगैरे फेकणे हे करावं लागतं. हे रोज रोजच होत आहे. कुत्र्यांचं प्रमाण खूपच वाढ हो, खूप सारे असतात.
कुत्र्यांचं टोक आहे.
टोळक्यामध्येच येतात तीन चार असे सात आठ. आम्ही निघताना सोसायटीच्या बाहेर गेटपासूनच ते कुत्रे असतात वगैरे. पूर्ण परिसरामध्ये कुत्रे खूपच वाढले आहेत.
काय वाटतं तुला मग प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे?
हो, अतिशय. कारण की मीच नाही, अनेक अशा मुली किंवा लहान मुलं शाळेला जाणारे वगैरे असतात. सकाळ सकाळ आता बऱ्याच जणांचे पालक सोबत असतात, नसतात. काहींच्या पालकांना समजा कामाला जावं लागतं, लेकरं एकटीच असतात. सो अशा वेळेस कुत्रं चावल्यास पण आता दुसरं कोण जबाबदारी घेणार आहे? सो प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
काय प्रशासनाला म्हणावं लागते, कारण सध्या आता प्रशासन जे कुत्र्यांचा जो सुळसुळाट आहे त्या कुत्र्यांवरती खरं तर महानगरपालिकेनं ह्या कुत्र्यांचा सगळ्यात महत्त्वाचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण अशा मुलांवरती ते सध्या आता हल्ले करतायत. मुलांवरती आईवडील असताना सुद्धा त्यांच्यावरती हल्ले करतायत, त्यांच्यावरती मुलांवरती चावा घेतायत. आणि ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक सुद्धा याच रस्त्याने ये जा करतात, ज्येष्ठ नागरिकांवरती सुद्धा हल्ले करायला हे कमी करत नाहीयेत. त्यामुळे सध्या या प्रभाग क्रमांक तीन मध्ये लक्ष्मीनगरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचा जो आहे तो सुळसुळाट वाढलाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं या सगळ्यांचा कुत्र्यांचा जो आहे तो बंदोबस्त करावा अशी आता नागरिकांची मागणी येते. ताई, तुम्ही छोट्या मुलांना म्हणजे तुमच्या मुलाला सुद्धा शाळेत सोडण्याची जबाबदारी जी आहे ती तुमच्याकडे असते, तुम्ही सध्या घेऊन जाता इथून. कुत्र्यांचा सुळसुळाट कसा आहे,
जातानाच इतकं जीव मुठीत घेऊन गेल्यासारखंच मुलांना घेऊन जावं लागतं, कारण कधी कुत्रे अंगावर येतील ह्याचा भरोसाच नसतो. या रोड ह्या मुलाला या साईडला घ्यावं का या साईडला हे सुद्धा कळत नाही, इतके कुत्रे जो येतात अंगावर.
काय वाटतं महानगरपालिका?
त्यांचा लवकरात लवकर महानगरपालिकेने बंदोबस्त काय तर केला पाहिजे. बरं असंच नाही, आम्ही एक आहेत तरुण लोक म्हणून, आता काही काहींच्या घरी कोणच नसेल तर ज्येष्ठ नागरिक घेऊन जातात, तर त्यांनी कसं करायचं? त्यांना तर पळताही येणार नाही.
बरोबर आहे,
मग त्यांना जर त्या धडप धडपडीत जर काही दुखापत झाली तर ह्याला कोण जबाबदार?
बरोबर आहे.
त्यामुळे महानगरपालिकेने लवकरच त्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
बा, तू मम्मी सोबत शाळेत जातो का? शाळेत जातो का?
हो म्हणून
कुत्रे असतात का रस्त्यात? असतात, भोगतात का मग? ए हे अशा लहान जे मुलं आहेत त्यांना अक्षरशः कुत्रे चावा घेत आहेत.
सांग ना.
माझ्यासोबत इथले ज्या मुलीला ज्या भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला, जे वडील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी चालला होतात, कुत्रा चावला, भटका कुत्रा, कसं पाहता याकडे आणि ती घटनाक्रम कसा होता आणि काय सांगताय महानगरपालिकेला?
मी ॲक्च्युली बुधवारी अ, सकाळी माझ्या मुलीला क्लासला सोडवण्यासाठी सकाळी सात वाजता चाललो होतो टू व्हीलरवरती. आणि अ, चाललं असताना कसं असतं की अ, लवकर जायचं आहे, वेळेवर जायचं आहे, म्हणून प्रत्येक व्यक्ती हा किंवा विद्यार्थी असेल, पालक असतील, ते त्यांच्या नादात असतात की आपल्याला जायचं आहे. आणि हे भटकी कुत्री जे आहेत ना, इथं हा जो रोड आहे तिथं प्रत्येक ठिकाणी टोळक्या टोळक्याने उभे असतात आणि अ, अ, नागरिक जे आहेत ते त्यांच्या अ, एक तंद्रीत असतात, आपल्याला लवकर जायचं आहे. आणि हे अचानक येतात टोळक्याने आणि अ, धावा बोलतात आणि अचानक असं हल्ला करतात. त्याच्यामुळे माहिती आहे का, बरेचसे इथं नागरिकांना ते चावले आहेत. आणि याच्यावरती आम्ही बऱ्याचशा वेळेस महानगरपालिकेला कंप्लेन दिली, काय दिलं, काही त्याच्या प- फरक प- फरक पडत नाही आहे. कोणी इथं येत नाही. इवन म्हणजे आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राखल्या, इथं कोणी प्रतिनिधी नाही आहेत, त्याच्यामुळे कुठल्या आम्ही प्रतिनिधीकडे पण जाऊ शकत नाहीत. महानगरपालिकेकडे जर कंप्लेन दिली तर महानगरपालिकेची ते कुणी दखल घेत नाहीत. आता तुम्ही जर अ, कुत्रा चावला म्हणजे तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाण्यापेक्षा आपण अ, शासकीय रुग्णालयात जातो. शासकीय रुग्णालयात आपण केस पेपर काढतो, इथं केस पेपरवरती स्पष्ट लिहिलेलं असतं की कुठं चावलंय, काय चावलंय. इथं आता मोशी लिहिलंय. आता याच्या अशा केसेस जातच असतील सगळ्या कलेक्टिव्ह डाटा महानगरपालिकेकडं, तरी महानगरपालिका काही याच्यावरती ॲक्शन घेत नाही. की जर मोशीमध्ये लक्ष्मीनगरमध्ये जर अ, महिन्याभरात जर दहा केसेस सापडल्यात तर हा डाटा महानगरपालिकेकडे जात असेल, पण कुणीही याच्यावरती लक्ष देत नाही. आम्ही नागरिक म्हणून काय करावं हेच कळत नाही.
हे आपल्या प्रभाग क्रमांक तीन इथून हे प्रदीप गायकवाड आहेत. इथून सध्या त्या महानगरपालिकेच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं सध्या आता हे प्रतिनि प्रतिनिधित्व करण्याची त्यांची इच्छा आहे आणि सध्या प्रभागात ते सक्रिय आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहेत. तुम्ही देखील या प्रभागात राहताय, कुत्र्याची कशी परिस्थिती आहे?
ॲक्च्युली आम्ही या प्रभागात राहतोच, तर इथं कुत्र्यांचा जास्त वावर आहे.
आणि जर त्या कुत्र्यांनी जर महानगरपालिकेने त्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही हे पिसाळलेले कुत्रे सगळे महानगरपालिकेत सोडू.
खरं तर महानगरपालिकेचा कसला हा कारभार म्हणावा लागतंय, कारण महानगरपालिकेनं हा जे भटके कुत्रे आहेत त्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी खरंच उपाययोजना खरंच करणं गरजेचं आहे. अन्यथा सध्या आता प्रदीप गायकवाड आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, हे सध्या आता म्हणतायत की ह्या महानगरपालिकेनं ह्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त नाही जर केला तर आम्ही महानगरपालिकेत हे सगळे भटके कुत्रे बांधून आणून महानगरपालिकेत सोडू. याच्यावरून हा प्रश्न सुटेल काय वाटतं मग?
प्रशासनाला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत, अधिकाऱ्यांशी बोलणं केलेलं आहे की बाबा ह्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा म्हणून तुम्ही, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे असे ॲक्शन घेतलेले नाही. वारंवार पत्र व्यवहार केलेले, सूरज कुदळे, मी आहे, त्याच्यानंतर आम्ही
म्हणजे पत्र पत्रव्यवहार करून सध्या प्रशासनाला जाग येत नाही, मग प्रशासनालाच कुत्रा चावायचा
जाग येत नाही. हां, प्रशासनात आता येत्या आठ दिवसात जर त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली नाही तर आम्ही पिसाळलेले कुत्रे महानगरपालिकेमध्ये सोडू आणि ते चावा महानगरपालिकेला देऊ.
कसं पाहता याकडे? तुम्ही देखील सध्या आता इथले कुदळे वस्तीतले तुम्ही रहिवासी आहेत, कसं पाहता याकडे?
आमची एवढीच विनंती आहे प्रशासनाला की जनतेला न्याय द्या, जनतेने जनतेची सेवा करा. तुम्ही प्रत्येक वेळेस बघितलं जातं की इथं रस्त्याला लो लोकांना चालता येत नाही. रस्त्याला प्रत्येक ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस कुत्री प्रत्येक ठिकाणी आहे, तर ते लोकांना चावत्यात प्रत्येक ठिकाणी. आता त्यांनी सांगितलं की पालिकेत त्याची नोंद आहे, किती पेशंट आले किती गेले, सगळं झालेलं आहे, पण त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना लवकरात लवकर करा. नुसते आम्ही दरवेळेस त्यांना वारंवार फोन करतो, इथं कुत्रे आहेत असे तसे, येतो येतो म्हणतात, ते येत नाहीत. तर लवकरात लवकर ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा.
नागरिकांच्या समावेत सगळे कुत्र्यांचा बंदोबस्त करून महानगरपालिकेत सोडणार.
या ना तुम्ही इकडे, तुम्ही इकडे.
सर्व नागरिकांना एकत्र घेऊन महानगरपालिकेच्या आवारात जाऊन त्या पिसाळलेल्या कुत्र्यांना आम्ही सोडणार. तसंच आता दोन तीन दिवसापूर्वी महानगरपालिकेचा एक कर्मचारी होता, नाव घेत नाही मी त्या कर्मचाऱ्याचं, पण त्या कर्मचाऱ्याला सुद्धा गाडी चालू असताना त्याच्यावरती कुत्रा भुंकला आणि त्याच्या पायाला चावा घेतला. तर त्या प्रशासनाच्या म्हणजे महानगरपालिकेच्या पण लोकांना कुत्रा चावतोय तरी पण महानगरपालिकेला त्याच्यावरती दखल घेण्याचं काही सुचत नाही.
हे खरं तर ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आहेत. तुम्ही सध्या इथं तुमच्या सोसायटीच्या बाहेर तुम्ही ये जा करता.
नाही, मग आता हे वयस्कर
भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट खूप मोठ्या प्रमाणात आहे. वयस्कर लोकांना शक्यतो म्हणजे कुत्र्यांपासून बचाव करण्यासाठी पळता येत नाही, पळते रस्ताही खूप छोटा आहे, खूप मोठे मोठे या ठिकाणी डंपर येतात, डंपर येतात, मुरुमचे डंपर, म्हणजे रस्त्यावरती खूप अशी धूळ साचलेली आहे आणि त्यातच परत पुन्हा ही कुत्र्यांचा जो आहे तो विषय पुढे येतोय.
बोलताय रस्ता आहे अपुरा.
कसं पाहता?
एक तर हा रस्ता अपुरा असल्यामुळं कुत्र्याला अटॅक करायला एकदम सोपं जातं आणि टोळक्याने कुत्रे थांबतात. लहान मुलं पळू शकत नाहीत आणि वयस्कर तर पळू शकत नाहीत, त्याच्यामुळं अटॅक हा जबरदस्त करतात.
तर हा रस्त्याचा हा प्रॉब्लेम आणि रस्त्याने साईडने गाड्या पार्किंग, एक तर रस्ता अपुरा आणि रस्त्याने साईडला फुटपाथ पण नाही. लहान मुलं आणि हे वयस्कर ज्येष्ठ नागरिक त्यांना जास्तीत जास्त बळी पडतात.
रस्त्याची दयनीय अवस्था आहे, इथं कडून लक्षच नाही,
एकदम दयनीय अवस्था आहे. नाही बिलकुल पास शासनाचं लक्षही नाही याकडं.
शासनाचं लक्षच नाही. मग आता जो प्रतिनिधी येईल तो इथला विकास करेल त्यालाच निवडून द्यायचा.
आशा तर आहे, आशा तर आहे, बघू.
हा, अशातच आहे.
नाही नाही इथं काय झालंय, कुत्र्याचं तर भीती कुत्र्याची तर भीती आहेच आहे आम्हाला सगळ्या सर्वांना, परंतु हे रस्ता जो वाइंड आहे ना, डंपराला ट्रक आला तर मुलं कधी गाडी खाली जातील आणि प्लस कुत्रे अंगाला तर पळायचं कुठं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमच्याबरोबर आहे. आणि लांब म्हणजे मुलांना तर अशी परिस्थिती झाली की महिलांना, कारण पुरुष दिवसभर ऑफिसला असतात, सगळी जबाबदारी महिलावर असते मुलांना सोडायचं आणायची.
हा बरोबर,
महिला ॲक्टिव्हवर जाणार, स्कूटीवर जाणार, कुत्रा चावला. आणि ॲक्च्युली काय होतं की एक मानसिकता असते आपली, कुत्रं ज्यावेळेस आपण आपल्या मागे लागतं ना त्यावेळेस आपण गाडी पळवतो. इथं उलट आहे, इथं काय झालं, कुत्रं गाडी स्लो केली कुत्रे पायाला येऊन धरतात, म्हणजे अशी परिस्थिती आहे इथं. त्यामुळे काय कुत्रे झुंड आहे ना, हिंस एवढी कुत्रे आहेत ना, हिंस्र आहेत कुत्रे अक्षरशः. म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी ओरडलं का की अशी भीती वाटते कुत्र्यांकडे, एवढी जबरदस्त कुत्रे कधी फाडून खातील, हे लहान मुला तर कधी ओढून येतील याची गॅरंटी नाही आहे.
म्हणजे
लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मीनगरमधील अ, अनुष्का सोसायटीजवळ मी माझ्या मुलासोबत घटना घडली आहे. कुत्रं मुलाच्या नाकाला चावलंय, याची ऑनलाईनही कंप्लेंट दिली, म- आपल्या सरकारी रुग्णालयात जाऊन तिथं सगळी ट्रीटमेंट पण केली, त्याच्यानंतर सर्जरी केली. एवढा जर आम्हाला त्रास होत असेल तर आम्ही कोणाला बोलावं, आम्ही कोणाकडे तोंड करावं? आणि टॅक्स भरतोय आपण, टॅक्स भरून पण आम्हा आम्हाला काही विकास यो- योजना मिळत नाही आहे, आमच्यावर कोणत्याही प्रकारची काही लक्ष दिलं लक्ष दिलं जात नाही आहे, तर आम्ही कोणाला सांगावं? सरकारला कळकळीची ही विनंती आहे की ह्याच्यावर जरा लक्ष घाला आणि आम्हाला काहीतरी सुविधा पुरवा. जे टॅक्स भरताय त्याचा आम्हाला काहीतरी मोबदला तरी द्या, एवढीच विनंती करतो सरकारला.
प्रभाग क्रमांक तीन मधील हे सगळे नागरिक होते. सध्या आता ज्या जो काही कुत्र्यांचा सुळसुळाट आहे तो सध्या आता महानगरपालिकेने या कुत्र्यांचा जो आहे तो बंदोबस्त करावा, अन्यथा स सगळे हे जे काही कुत्रे आहेत त्या कुत्र्यांना पकडून सध्या आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे स्थानिक नेते आहेत प्रदीप भाऊ गायकवाड यांनी सध्या या नागरिकांना विश्वासात घेऊन अशा प्रकारे म्हटलेलं सध्या पाहायला मिळून येतं की हे सगळे कुत्रे जे आहेत ते आम्ही पकडून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये सोडू, त्यानंतरच अधिकाऱ्यांना जे आहे ती जाग येऊ शकते असं देखील सध्या आता त्यांनी म्हटलेलं सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे महानगरपालिकेने देखील या सर्व प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन या कुत्र्यांचा जो आहे तो बंदोबस्त करावा ही सर्व मागणी जी आहे ती नागरिकांकडून केली जाते. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.